सध्या मराठी मालिका विश्वात अनेक कलाकारांचे लग्न होत आहे आणि अशीच एक अभिनेत्री आहे जी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नाव आहे अमृता बने. अमृता बनेने आजपर्यंत रंग माझा वेगळा, कन्यादान, वैजू नंबर वन, सातव्या मुलीची सातवी मुलगी अशा अनेक मालिकांमध्ये काम केलंय. सध्या ती कन्यादान या मालिकेत वृंदाच्या भूमिकेत दिसून येते आणि तिला खूप प्रसिद्धी मिळाली आहे. ती लवकरच अभिनेता शुभंकर एकबोटेसोबत लग्न करणार आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचा साखरपुडा पार पडला होता आणि हे फोटो सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते. आता लवकरच हे दोघे लग्नही करणार आहेत आणि लग्नाच्या आधी अमृताने ब्राईड टू बी he party केली आहे. तिच्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी तिच्यासाठी या पार्टीचं आयोजन केलं होतं. ही पार्टी एका निसर्गरम्य ठिकाणी पार पडली. पार्टीत तिने निळ्या रंगाचा शॉर्ट ड्रेस घातला होता आणि खूप छान डेकोरेशनही केलं होतं. हे पार्टीचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे आणि फॅन्स तिला शुभेच्छा देत आहे. आपण सुद्धा अमृता आणि शुभंकर या दोघांना लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा देऊयात. तुम्हाला सुद्धा अमृता आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सध्या मराठी मालिका विश्व.